अंधार झाली की रात म्हणतात, अंधार झाली की रात म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात. आणि या महाराष्ट्रात राहून ज्याला छत्रपती शिवाजी महाराज माहीत नाही त्याला औरंग्याची अवलाद म्हणतात, औरंग्याची अवलाद म्हणतात. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्य आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. जाता जाता एवढेच बोलेल, जाता जाता एवढेच बोलेल की भवानी मातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपते. जय हिंद, जय शिवराय, धन्यवाद.
तरी सुखी होती प्रजा, कलम नव्हते कागद नव्हता तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. तर मी आपल्या पुढे एक गीत सादर करणार आहे, तुम्ही ती शांततेने गायता अशी नम्र विनंती. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय दड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय दड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, रहतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातेवर, आपल्या निधड्या छातेवर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजेवर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजेवर, राजेवर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म मानितो जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय दडकिल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय दडकिल्ल्याच्या दगडावर, माझ्या शुभाचं नाव गाजतंय दडकिल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की.
परमपवित्र भगवा ध्वज आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई माता तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक गोर ब्राह्मण राजे धीराजे आणि महाराजे छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम मानाचा मुजरा करतो. आणि आज तुम्हाला माहिती आहे की सर्व शिवभक्त शिवप्रेमी या ठिकाणी सर्वजण आप आज आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आज आपल्या ज्या या शाळेच्या वतीनं आपल्या इथून ज्या गाड्या गाडी भरून शाळेमध्ये भोकरदनला जातात त्या शाळेच्या वतीनं हा जो आजचा शिवजयंती उत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी ज्यांनी ज्या सरांनी ज्या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्यांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो. आणि व्यासपीठावर बसलेले संपूर्ण माझे प्रमुख अतिथी, समस्त ग्रामस्थ, माझे समोर बसलेले ग्रामस्थ गावकरी मंडळी आणि समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी आणि आत्ताच ज्या माझ्या बाल विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकण्याची कुणी गीत गायला असेल, कुणी शिवाजी महाराजांच्या विषयी त्यांच्या केलेल्या कर्तृत्वाचं गुणगौरव या भाषणातून आपल्याला या ठिकाणी ऐकायला त्यांच्याकडून मिळाला असेल, या सर्व माझ्या लहान बाल गोपाल माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींचं मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आता सरांनी याही अगोदर मी त्यांना म्हटलं शिवजयंती होऊन गेलेली आहे आणि हा कोणता कार्यक्रम आहे, परंतु असो आजचाही दिवस एकदम एकदम चांगला आहे. का चांगला आहे तुम्हाला माहिती आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांवर आपण आज भरपूर बोललो, पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र धर्मवीर संभाजी राजे यांचा आज बलिदान दिवस आहे. एक मार्च हा छत्रपती शिवाजी महाराजांचा बलिदान हा दिवस आज आहे आणि एका चांगल्या शुभ मुहूर्तावर आज आपल्या या मंदिराच्या समोर आपल्या या बोरगाव नगरीमध्ये सरांनी जो हा कार्यक्रम ज्या ठिकाणी आयोजित केला त्यांचं सुद्धा पुनश्च एकदा मी अभिनंदन करतो. आत्ताच ज्यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं परमेश्वर दसाड यांनी सांगितलं की छावा चित्रपट आलेला आहे आणि आतापर्यंत कोणा बघितला नसल त्यांनी तो बघितला, पण ज्यांनी कोणी बघितला नसल तर छावा हा चित्रपट आयुष्यामध्ये आल्यानंतर प्रत्येक महिलांनी, प्रत्येक माणसांनी, प्रत्येक तरुणांनी हा चित्रपट बघितल्याशिवाय कोणी राहू नका. आज आपल्या चिंचोली ग्रामपंचायत कार्यालयावर आपले माननीय सरपंच रवींद्र पटेल शेळके यांनी त्या ठिकाणी छावा हा चित्रपट चिंचोलीमध्ये आता सध्या चालू आहे, तो सर्वांनी पाहावा यासाठी त्यांनी तो कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पण आपलं काहीतरी या ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे आपलंही जाणं झालं नाही, नाहीतर त्यांचं सुद्धा आपल्याला निमंत्रण होतं की छावा चित्रपट चिंचोलीमध्ये चालू आहे आणि त्या ठिकाणी पाहायला या.
आणि उद्या देऊळगाव ताडला छावा चित्रपट त्या ठिकाणी ते दाखवणारे, म्हणून ज्यांना ज्यांना काही जाण्याची संधी मिळेल त्यांनी नक्कीच एकदा छावा चित्रपट बघा, की ज्यात धर्मवीर संभाजी राजांना आतापर्यंत दाबल्या गेलं, गाडल्या गेलं, त्यांचा इतिहासच समोर आणला गेला नाही. अशा छत्रपती शिवाजी महाराजांचं आज या ठिकाणी छावा चित्रपट ज्यांनी बघितला त्यांच्या अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाही. आत्ताच परमेश्वरीने सांगितलं की आपण रडूयात काही नवल नाही, पण माझे लहान पोरं जे शाळेत जाण्यासाठी हट्ट करतात, बिस्किटं मागतात, चॉकलेटला पैसे मागतात, असे लहान ज्याला समजत नाही अशा या लहान मुलांना सुद्धा अश्रू अनावर झाले. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर बघितला, त्यांचे काय हाल आणि दशा या मोगलांनी केलेली आहे, त्यांचे किती कातडे काढले असतील, त्यांचा किती हालहाल करून त्यांना मारलं, हा इतिहास पाहण्यासारखा आहे. म्हणून छावा हा चित्रपट निश्चितपणे आयुष्यात कोणीच बघला बघल्याशिवाय राहू नका, एवढी सर्वांना कळकळीची विनंती करतो. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर बोलायचं म्हटलं तर भरपूर असा इतिहास मला माहिती आहे. काय विजयसारखी तलवार चालून गेला, विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने संपूर्ण महाराष्ट्र हलून गेला, निधड्या छातीने संपूर्ण महाराष्ट्र हलून गेला. अरे मुठभर मावळे घेऊन सनी हजारो सैन्याचा नडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला मुजरा केला तो असा माझा छत्रपती शिवाजी राजा होऊन गेला, असा माझा छत्रपती शिवाजी राजा होऊन गेला.